लग्नसराईमध्ये आवर्जून केली जाणारी गच्च पाकामध्ये भिजलेली आणि अगदी कोपऱ्यापर्यंत रस शोषून घेणारी मलमलपुरी. आमच्या गावाकडं तरी याला मलमलपुरी म्हणतात, तुमच्याकडं काय म्हणतात ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि बघू शकता याचे पदर सगळे मोकळे झालेले आहेत. विशेष म्हणजे अगदी खुसखुशीत आणि कमी वेळेत कमी साहित्यामध्ये ही मलमलपुरी घरीच करून तयार होते. तर मला पहिल्यांदाच लग्नाची ऑर्डर आलेली आहे आणि अर्धा किलोची ही मलमलपुरी मी तुमच्यासोबतसुद्धा शेअर केलेली आहे आणि इतकी सोपी आणि झटपट होणारी आहे. विशेष म्हणजे आठ ते दहा दिवस आरामात टिकते, अजिबात खराब होत नाही. पाक ओळखण्याची जी ट्रिक इथं मी सांगितलेली आहे, तर ही ट्रिक आहे ना मी माझ्या आजीकडून शिकलेली आहे, तीच ट्रिक मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. रेसिपी इतकी सोपी आहे, पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी ना इथं अडीचशे ग्रॅम मैदा घेतलेला आहे, त्याचबरोबर इथं दोन चमचे बारीक रवा घेतलेला आहे. झिरो साईजचा रवा घेतला तर अतिउत्तम असतो. पाव कप मिल्क पावडर घेतलेली, तर इथं गोविंद ब्रँडची मिल्क पावडर घेतली. दोन चमचे तूप घेतलेले, तर हे घरचंच साजूक तूप वगैरे घेतलेलं नाही आहे, तर हे म्हशीचं तूप घेतलेलं आहे. बाऊल घ्यायचा आहे, बाऊलमध्ये सगळे जिन्नस एकत्र करून घ्यायचेत. जसं की आपण बारीक रवा घेतलेला, मिल्क पावडर घेतलेली आणि यामध्येच आहे ना अगदी थोडंसं चिमूटभर मीठ घालून घ्यायचे. कुठल्याही गोडाच्या पदार्थाला थोडंसं मीठ घातलं ना तर त्याची चव छान वाढते आणि तो पदार्थ टिकतो सुद्धा जास्त दिवस. आता हे सगळे जिन्नस एकत्र करून घेतल्यानंतर जे मी तूप घेतलं होतं ते कडकडीत तुपाचं मोहन यामध्ये घालायचे. तर शक्यतो आहे ना तूप छान कडक करून घ्या, त्यांनी पदर चांगले मोकळे होतात. आणि तूप गरम असल्यामुळे ना मी चमच्याच्या साह्याने हे तूप सगळ्या साईडनी चोळून घेणार आहे. तर आता तूप हलकंसं कोमट झाले, थंड झालेले, पीठसुद्धा थंड झाले. आता हे पीठ मी हाताने चांगलं चोळून घेणार आहे. आता याचा बघा छान असा मुटका होतोय आणि असाच मुटका झाला पाहिजे. तर अडीचशे ग्रॅम मैदा होता, तर त्यासाठी आहे ना त्याच कपामध्ये मी पाणी घेतलेले आणि खरं सांगते एवढं पाणीसुद्धा लागत नाही. मोहन जर चांगलं बसलं ना तर पाणी अक्षरशः कमी लागतं आणि कमीच पाण्यामध्ये हा गोळा आपल्याला चांगला मळून घ्यायचा आहे. पोळीला आपण मळतो ना त्याच्यापेक्षा थोडासा कडक मळून घ्यायचा आहे. आता आपल्याला करायचा आहे पाक, तर त्यासाठी इथं कढई ठेवली आहे आणि अडीचशे ग्रॅम साखर होती तर त्याच्या निम्मे मी इथं पाणी घेतलेले, नंतर म्हणजे पाव कपला सुद्धा कमी पाणी घेतले. पाकाला उकळी आलेली. आता हा पाक बघा थोडासा काळसर दिसतोय. तर मलमलपुरीचा पाक जो असतो ना तो अगदी ट्रान्सपरंट असतो.
आता यामध्ये ना थोडंसं आहे ना दूध घालणार आहे, एखादा अर्धा चमचा. आणि जी आहे ना साखरेवरची मळी असते ना ती बघा याच्यावर पूर्ण आलेली आहे वरती आणि ही मळी आपल्याला काढून घ्यायची, नाहीतर काय होतं जी आपण मलमल पुरी बनवणार आहे ना तर ती व्यवस्थित दिसत नाही आणि जितकी ट्रान्सपरंट पाक असतो ना तितकाच मलमल पुरीला आहे ना एक चकाकी चांगली येते. यावर आहे ना पाक चांगला असा दिसतोय बघा. आणि यामध्ये मी घालणार आहे वेलची पूड. आता हा पाक आपल्याला कसा पाहिजे तर पाक आहे ना चमच्याच्या उलट्या साईडने ना चेक करायचा, थोडासा हलकासा थंड करून घ्यायचा. तर मी थोडासा आहे ना फुकून घेणार आहे आणि मग तुम्हाला हा मी पाक दाखवते. तर बघा मस्त असा याचा एक तारे होतोय आणि हा पाक आहे ना एक तारे पाक कधीही थंड झाल्यानंतर थोडासा घट्टसर होतो. तर पाक व्यवस्थित तयार झालाय, हा साईडला ठेवूया. आता इथं ना एक छोटी वाटी घेतली, त्यामध्ये दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे मी. तर तुम्ही मी इथं तांदळाचं पीठ घातले, तुम्ही कॉर्नफ्लॉवरसुद्धा घालू शकता, काही हरकत नाही आहे. आता यामध्ये ना दोन चमचे मी तूप घातलेले आणि हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर माझ्याकडं कॉर्नफ्लॉवर नव्हता म्हणून मी इथं तांदळाचं पीठ वापरलं आहे. तांदळाच्या पिठाने सुद्धा आहे ना याला पदर छान असे सुटले जातात. आता पीठ मळलेलं बरोबर अर्धा तास झालेलं आहे आणि हे पीठ चांगलं आपल्याला हाताने मळून मळून घ्यायचं आहे. खरं सांगते, ज्यावेळेस मी मला ही ऑर्डर आली होती आणि ही ऑर्डर मी जेव्हा दुसऱ्यांना दिली त्यांना ही मलमलपुरी खाल्ल्यानंतर इतकं छान वाटलं की म्हटलं की आम्हाला वाटलं सुद्धा नव्हतं की इतकी व्यवस्थित आणि छान होईल, याला पदर इतके छान येतात. त्यांनी मला साधी सांगितली होती, पण मी आहे ना माझ्या आजीच्या पद्धतीने इथं मी ही मलमलपुरी बनवली आहे आणि लग्न सराईमध्ये आवर्जून केली जाते. आता इथं तीन गोळे करून घेतले होते समान भागाचे. आता त्यातला एक शेवटचा जो गोळा होता ना त्यामध्ये मी केशरी रंग घातलेला आहे आणि केशरी रंग चांगला मिक्स होण्यासाठी यामध्ये थोडीशी दुधाची धार घालून घ्यायची आहे किंवा पाणीसुद्धा घालू शकता आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हाताने चांगलं असं मिक्स पिठामध्ये कलर उतरला पाहिजे आणि याचा गोळा चांगला मी करून घेतलेला आहे. आता आपल्याला आहे ना याच्या समान आकाराचे तीन पोळ्या लाटून घ्यायच्यात. तर तिन्ही जे गोळे होते ना ते समान आकाराचेच ठेवलेत बघा, कुठलाही मोठा छोटा असा झालेला नाहीये. थोडासा मैदा मैदा घालणार आहे, भुरभुरून याची अगदी पातळसर चपाती लाटून घ्यायची. आपण जशी चपाती लाटतो ना त्याच्यापेक्षा पातळसर लाटून घ्यायची. तर इथं पहिली चपाती माझी लाटून झालेली आहे आणि बघू शकताय पोळपाटाचा जो आतली वरची जी डिझाईन आहे ना ती पूर्ण पोळीमधून दिसते इतकी ट्रान्सपरंट मी इथं लाटून घेतलेली. आता त्याचबरोबर इथं दुसरी पोळीसुद्धा लाटून घेणार आहे मी. तर पोळपाटावर परत थोडंसं मैदा भुरभुरून घेणार आहे आणि आता आपल्याला आहे ना केशरी रंगाची पुरी चपाती लाटून घ्यायची आहे. तर तीसुद्धा आहे ना जितकी पातळसर होईल ना तितकी पातळसर मी लाटून घेतलेली आहे. आता तिसरीसुद्धा चपाती व्हाईट रंगाची माझी लाटून झालेली आहे. आणि कसं होतं, कॅमेरा स्टँड सगळं जवळ असल्यामुळे ना थोडीशी अडचण होती, म्हणून यामधलं जर तुम्हाला काही कळलं नाही तर मला कमेंटद्वारे कळवा की तुम्ही ह्या स्टेपला काय केलं. तरीसुद्धा आहे ना मी अगदी व्यवस्थित तुम्हाला डिटेलमध्ये दाखवले, अजिबात फसणार नाही किंवा अजिबात तुमची चुकणारसुद्धा नाही मलमलपुरी. इथं जो साटा केला होता तो सगळ्या साईडनी एकसारखा असा लावून घ्यायचा आहे, हाताने शक्यतो लावायचा आणि त्यावर थोडासा मैदा भुरभुरून घेतला आहे. आता दुसरी जी ऑरेंज रंगाची चपाती आपण लाटून घेतली होती ती सुद्धा ना यावर व्यवस्थित अशी लावून घ्यायची आणि जितकं हाताने होईल ना तितकं थापून घ्या, काही होत नाही. जितकं दाब चांगला पडतो ना तितकीच तेल्या तेलामध्ये गेल्यानंतर याला पदर चांगले सुटतात. आता दुसरीसुद्धा आहे ना दुसऱ्यासुद्धा चपातीला साटा लावून घेतला आहे आणि थोडंसं तूप भुरभुरून घेतलेलं आहे, सॉरी मैदा भुरभुरून घेतलेला आहे. तर बोलता बोलता अशी गंमत उडते बघा. आता तिसरी पोळी होती तीसुद्धा यावर अशी चांगली हाताने बघा मी प्रेस केलेली दाखवतीये आणि लाटणंसुद्धा फिरवून घेऊ शकता. आता तुम्ही म्हणाल असं एवढा दाब देऊन लाटणं फिरवल्यानंतर त्याचे पदर ओपन होतील का, तर मी अगदी हलक्या हाताने आहे ना हे लाटणं फिरवून घेते, जेणेकरून चपातीमध्ये पोकळी राहिली असेल, हवा भरलेली असेल तर ती पूर्णपणे निघून जाते. आता तिसऱ्या पोळीला सुद्धा आहे ना साटा एकसारखा असा लावून घेतलाय मी. यावर परत मैदा भुरभुरून घ्यायचा आहे आणि आहे ना याचा एकदम घट्ट टाईट असा रोल करून घ्यायचा आहे. तर रोल करत असताना मुख्य काळजी घ्यायची, जितक्या टाईट हाताने तुम्ही रोल कराल तितकीच यामध्ये हवा कमी भरली जाते. अगदी हलक्या हाताने जर रोल केला तर रोल व्यवस्थित होत नाही आणि जे आपले पदर आहेत ना ते तेलामध्ये सुटायला म्हणजे अगदी वेगवेगळे वेगवेगळे व्हायला सुरुवात होते. इथं बघा अगदी घट्ट हाताने हा रोल मी करून घेतलाय आणि आपण जसं आहे ना पापडाचं पीठ लांबवतो ना सेम तसंच लांबवून घेतलंय. ह्याचे ना सेम एकाच आकाराचे मी गोळे करून घेतलेत आणि बघू शकताय कुठलाही गोळा तुम्हाला बारीक किंवा मोठा अजिबात दिसणार नाही. बोटाच्या साह्याने ना इथं सगळे गोळे मी करून घेतलेले आहेत आणि एक गोळा आहे ना मी तुम्हाला पुढं कॅमेऱ्यामध्ये दाखवते. तर याला आहे ना लेअर किती छान आलेला आहे तो आणि असाच लेअर आहे ना आपल्या मलमलपुरीला सुद्धा येतो.
तर तर आहे ना मलमलपुरी अनेक प्रकारे बनवली जाते. प्रत्येक भागागणित मलमलपुरीची टेस्ट पद्धत थोडीशी वेगळी असते. आता पोळपाटावर थोडासा मैदा भुरभुरून घेतलाय आणि ज्या साईडनी गोळा आपण कट केला होता तो आपल्याला गोळा असा आडवा करायचा आहे, चपटा ठेवायचा नाहीये आणि आडवा करूनच आपल्याला तो लाटून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे ना त्याचे लेअर चांगले ओपन होतात आणि जो गोळा आहे ना जितक्या हलक्या हाताने लाटून घ्याल तितकेच पदर चांगले ओपन होतात. आणि अगदी बारीक पातळसर ह्याची मी पारी लाटून घेतली. जितकी पातळसर लाटून ना तितकेच पदर छान असे ओपन होतात याचे. आता बघा डायरेक्ट याची आपल्याला घडी घालायची आणि बोटाने आहे ना असं दाबून घ्यायचे. तर तुम्ही आहे ना घडी न घालता असं सुद्धा तेलामध्ये तळून घेऊ शकता, पण आमच्या गावाकडं तरी आहे ना मलमलपुरी अशीच करून घेतात. आणि याचे लेअर बघू शकतात, मस्त असे कलरफुल लेअर याचे तयार झालेले आहेत. तर दुसरीसुद्धा आहे ना मी अशीच मलमलपुरी लाटून घेतली आणि इकडं आहे ना सगळ्या मलमलपुऱ्या मी लाटून घेते. तर मी ही मलमलपुरी आहे ना लाटल्यानंतर झाकून वगैरे ठेवायची नाहीये, एकदाच फटाफट करून घेतली. एका साईडला तेल गरम करायला ठेवलं आणि त्यामध्ये ना ही मलमलपुरी आपल्याला मीडियम हीटवर तळून घ्यायची आहे. मीडियम हीटवर तळल्यामुळे काय होतं, तेल आतपर्यंत जातं आणि त्याचे लेअर आहेत ना ते व्यवस्थित ओपन होतात. तर तुम्हाला आहे ना कॅमेऱ्यामध्ये दिसत असेल, व्हिडिओमध्ये दिसत असेल की याचे लेअर छान ओपन झालेले आहेत. कुठलाही लेअर अजिबात चिकटलेला नाहीये किंवा बसलेला नाहीये. आणि खरंच मी सांगते ना म्हणून एकदा आहे ना लग्न सराईमध्ये किंवा किंवा वरड्यांसाठी तरी तुम्ही अशी मलमलपुरी करून बघा, तुमची तारीफ केल्याशिवाय राहणार नाहीत. इतके मस्त खारीसारखे याला पदर सुटतात. आता हे छान आहे ना दोन ते दोन वेळा आलटून पलटून मी असं तळून घेतलेले आणि गरमागरम पाकामध्ये हे घालून घ्यायचे. तर आता थंडीचे दिवस असल्यामुळं पाक लगेच कसा आटरला जातो, म्हणजे थोडासा घट्टसर व्हायला सुरुवात होती. तर आमची गावची भाषा थोडीशी अशीच आहे, थोडंसं समजून घ्या. आणि गरमागरम पाकामध्ये ना ही मलमलपुरी घातली ना की पाक लगेच पातळ व्हायला सुरुवात होते. आणि पाक घट्ट झालाय म्हणून त्याच्यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही, नाहीतर काय होतं मलमलपुरी जी आपण बनवली आहे ना ती खराब होऊ शकते. आणि खरंच ही मलमलपुरी मी ज्यांना बनवून दिली तर एक तीन ते चार दिवस अगोदरच, त्यांच्या लग्नाला तीन ते चार दिवस अगोदरच ही मलमलपुरी मी बनवून दिली पॅकिंगसाठी. तर तुम्हीसुद्धा आहे ना खरंच करूनच बघा. आणि खरंच अशी एक एकदम खुसखुशीत आणि भरपूर लेअर असलेली ही मलमलपुरी आहे ना केल्यानंतर आहे ना केल्याशिवाय खरंच तुम्ही राहू शकत नाही, इतकी छान झालेली आहे. आता पाकामधून काढली मी आणि इथं मी एक जाळी ठेवली, त्याच्या खाली एक ट्रे ठेवला की जेणेकरून यातला जो एक्स्ट्रा पाक असेल ना तो निथळून जाईल आणि अगदी चिकट चिकट होणार नाही. जर तुम्हाला बिना पाकाची जरी करायची असेल ना तरी करू शकता, पण शक्यतो मलमलपुरी ही पाकातलीच असते आणि पाकातली मलमलपुरी आहे ना चांगली दोन ते तीन आठवडे म्हणलं ना तरी राहते, अजिबात खराब होत नाही. आणि खरंच दोन ते तीन आठवडे राहणारच नाही, एका दिवसात ही मलमलपुरी आहे ना संपूनच जाते. मी ज्यावेळेस केली, पॅकिंग करून दिली आणि थोडीशी मला ठेवली तर माझीसुद्धा राहिली नाही. तुम्हीसुद्धा करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.